सत्य, ठळक व निर्भीड, SAKSHAM NEWS.
गुळवंचीच्या उपसरपंचपदी उमेश जाधव यांची बिनविरोध निवड. गुळवंचीमध्ये अडीच वर्षापूर्वी ग्रामपंचायतीची निवडणूक झाली होती. सध्या सरपंच म्हणून बाळासाहेब घुगरे सध्या काम पाहत आहेत व उपसरपंच म्हणून जनाबाई बाळू साळुंके काम पाहत होत्या. पण ठरल्याप्रमाणे काही कालावधीनंतर उपसरपंच पद इतर इच्छुक सदस्यांना संधी देण्याचे ठरले होते. त्यानुसार उपसरपंच जनाबाई साळुंके उपसरपंच पदाचा राजीनामा सरपंच यांच्याकडे सादर केला. ठरल्याप्रमाणे उमेश सोपान जाधव यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली. त्यावेळी लोकनियुक्त सरपंच बाळासाहेब घुगरे, ग्रामसेविका कुंभार मॅडम, माजी उपसरपंच जनाबाई साळुंके यांच्या हस्ते नूतन उपसरपंच उमेश जाधव यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी नूतन उपसरपंच बोलताना म्हणाले की, उमेश जाधव म्हणाले, सर्वांना विश्वासात घेऊन गावच्या विकासाला प्राधान्य दिलं जाईल. गावातील वरिष्ठ मंडळींनी माझ्यावर विश्वास ठेवून मला संधी दिली आहे. त्या संधीचं सोनं करू व गावचा विकास गतिमान करण्यासाठी प्रयत्न करू, तसेच गावात विविध योजना राबवू. यावेळी ग्रामपंचायत सदस्य पांडुरंग माने, विजय ठोकळे, ग्रामपंचायत सदस्या शीतल कोळेकर, शशिकला कांबळे, संगीता एडगे, पिनू उर्फ रावसाहेब घुगरे, शंकर पाटील, इंद्रजित कोळेकर, बाळू साळुंके, विष्णू साळुंके, आबा घुगरे, प्रकाश कांबळे, दादासाहेब खरात, सतीश कदम व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.